नगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील डुकरेवाडी या ठिकाणी आज मी निखिल प्रभाकर पाटलांच्या बागेमध्ये आहे आणि या बागेमध्ये येण्यामागचा हेतू असा आहे की आज या गावामध्ये कार्यक्रम असताना मी बऱ्याच गावांना प्लॉटला भेटी दिली. भेट देत असताना संभ्रम अवस्थेत मला शेतकरी भरपूर दिसले. बाग आता रेडी आहे, थोड्या दिवसात बाग काढायला येणार आहे, जाग्यावर देऊ की मार्केटला आणू, हा संभ्रम मनामध्ये प्रत्येकाच्या आहे. आणि ज्यावेळेस आता ह्या बागेची जर परिस्थिती आपण पाहिली तर काही माल मोठा आहे, काही माल छोटाही आहे, अशाही मालाचं नंतर पुढे जाऊन पैसे होणार आहेत. परंतु जाग्यावर देत असताना येणारे अनुभव पाहता आता शेतकऱ्यांची द्विधा मनस्थिती निर्माण झालेली आहे. तर आज मी निखिलच्या बागेत आलेलो आहे. जवळजवळ 5 एकर बाग आहे, माल असा एवढा भरपूर आहे आणि तो तोडणीस आला तर एकाच टायमिंगला तुटल असाही माल आहे, परंतु जर आपण थोडासा विरळला तर तो थांबवू शकतोय. अशा माझ्या मनस्थिती असताना मी त्यांच्याशी चर्चा करतो. निखिलराव, आपल्याला आज या डाळिंब पिकाबद्दल आता हेक्टर रेट जास्त मिळत आहेत, परंतु अपेक्षा आपल्या अजून असतात की आपण कुठं चुकू नये ह्या भावना असतात. तर तुमच्या आता भावना काय आहे त्या मार्केटिंग बद्दल आणि जागेवर देताना किंवा मार्केटिंग बद्दलच्या?
हे आता मला असं वाटतं की जो झालेला माल आहे तो विरळून वगैरे मार्केटला न्यावा बुवा, म्हणजे मागचा माल तयार होईल बुवा असं, आणि त्याच्यानंतर त्या छोट्या मालाला पण रेट भेटेल बुवा, अशी अपेक्षा आहे.
बर बर बर. पण आता ह्या सगळ्या चित्रामध्ये बऱ्यापैकी तुम्हाला जागेवर पण ग्राहक येत असेल, मागणीही होत असेल, तर त्यावेळेस तुमची आता ही सगळ्या व्हिडिओ पाहिल्यानंतर द्विधा मनस्थिती होत असेल, पण त्याच्या अगोदर तुम्ही जागेवर देण्याचा कधी प्रयोग केलेला असेल?
हो हो, जागेवर दिलेला आहे ना मागच्या वेळेस.
हा, पण जागेवर देताना तुमचा काय फायदा होतो की तोटा होतो?
फायदा एकच होतो की माल सगळा वन टाइम जातो, पण मग त्याच्यानंतर ते छोटा माल वगैरे सगळा तुटला जातो ते.
फायदा एक होतो की एका टायमिंगला सगळा माल तुटला जातो.
हम्म.
मग मी तेच सांगतो की ऊस तोड सारखा ऊस हे प्रकार नाहीये. तुमचा महिना 2 महिने जर बाग चालली, <clears throat> पहिल्या टप्प्यातला माल गेला <clears throat> मोठा, तर लहान फळांचं वजन वाढतं आणि लहान फळांचं वजन वाढल्याच्या नंतर त्याला पुढे जाऊन रेटही मिळतात.
हो
हा एक अनुभव मी सर्वांना शेअर करतोय, कारण तुम्हाला बाग मोकळी करून कुठं आपल्याला दुसरा लगेच फळं लागणार नाही, त्याला परत अजून कालावधी जाणार आहे.
हो.
परंतु या वर्षीचं जे चित्र पाहिलं <clears throat> तर या टायमिंगला इतका बाजार नसतो, हे माझा अनुभव आहे. तुमचा काय अनुभव आहे? मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये परिस्थिती काय होती?
नाही, एवढा रेट नव्हताच, म्हणजे बघायलाच भेटला नाही एवढा रेट.
हा हा एवढा रेट ऑगस्टमध्ये नव्हता, नंतर रेट वाढले होते.
हो.
पण आज एवढा माल म्हणजे इतका रेट मिळत असताना तुम्ही समाधानी आहात, परंतु मी समाधानी नाहीये, अजून रेट वाढणार आहे हे ज्यावेळेस मी म्हणतो आणि तसं होत चाललेलं आहे.
हो.
कारण का, <clears throat> ज्यावेळेस तुमच्या 100 110च्या अपेक्षा पूर्ण झाल्या तुम्हाला असं वाटत होतं की रेट भरपूर मिळाला, परंतु आज महाराष्ट्रामध्ये जर सगळीकडला अभ्यास केला तर मी नेहमी सांगतोय की दुष्काळाची परिस्थिती होती, पाणी नव्हतं आणि त्या परिस्थितीमध्ये 10 एकरातली 2 एकरच जगावलेली, 4 एकरच जगावलेली, तेलाचा इफेक्ट ज्यादा झालेला आहे आणि कुठंतरी आता सगळीकडे पाऊस ज्यादा झाल्यामुळे लाल पुरळ बी बऱ्याच ठिकाणी आलेली आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आता रेट मिळतोय तो पुढच्या वर्षी मिळेल का ह्याची गॅरंटी मला पण नाही आणि तुम्हाला पण नाहीये, कारण हे नैसर्गिक चित्र आहे आणि सगळीकडे आता पाणी झालेलं आहे.
नाही गॅरंटी. हो.
मग ही संधी सोडायची का पकडायची आता तुमच्या हातात आहे,
पकडायची.
पकडायची. मग आता बागेपर्यंत आल्यानंतर निखिल रावांचं मत थोडंसं बदललंय, नाही तर बऱ्यापैकी जागेवर देऊ का मार्केटला पाठवू ही भावना तुमची मनामध्ये.
हो, तेच तेच जमले.
कारण एक लक्षात घ्या की आज तुमच्या वयातली मुलं अनेक डाळिंब क्षेत्रात काम करणारी शेतकऱ्यांची मुलं तयार झालेली आहेत आणि एक ताकद आहे की मला काहीतरी घडवून दाखवायची, बरोबर.
हो, बरं.
पारंपरिक पिकं घेण्यापेक्षा आपण दुसरी पिकं घेणं गरजेचं आहे, त्यात डाळिंब पीक हे महत्वाचं आहे असं वाटायला लागलेलं आहे. ठीक आहे, आता तुम्ही आमच्या केडी चौधरींच्याकडं फ्रुटेक्सला माल पाठवलाय की अजून नाही पाठवला?
नाही, मी चक्कर मारून आलो होतो, म्हणजे बघून आलो होतो.
नाशिकला बघून आले.
हो, ते तुमचं ते मशीन वगैरे ग्रेडिंग वगैरे सगळं आम्ही बघितलं.
बर बर,
आमच्या बंधूंनी लावलेले प्लॉट सगळे.
ठीक आहे.
हां.
आणि पुणे मार्केटचं?
नाही, एवढे लांब नाही.
पुणे एवढ्या लांब आले नाहीत, पण बलराज पाटील यांचे बंधू माझ्याकडे 7-8 वर्षापासून माल पाठवतात. एवढ्या लांब येणं त्यांना अशक्य जरी असेल तर त्या अशक्यते पाठीमागं आपलं जर पैसे वाढत असेल तर पुण्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. जवळजवळ म्हणून आपण थांबण्यापेक्षा आपल्याला लांबचं का होईना पण 2 पैसे मार्केट जर वाढून मिळत असेल तर नक्कीच तुम्ही पुण्याकडे आला पाहिजे.
हो. जास्त आहे. हो.
आज हा देखणा माल आहे, ह्याला जे ग्राहक <clears throat> पुण्यामध्ये जी अशा मालाची पसंती देईल तर मला असं वाटतं आमची दुकानं बाकीची पण आहेत, पण मीडियम मालाला पुणे, इंदापूर आणि नाशिक सेम रेट देईल, पण टॉप क्वालिटीला मी आजही सांगतो महाराष्ट्रातला कुठलाही मार्केट रेट देणार नाही. हा टॉप माल आहे आणि आपल्याला नशिबाने टॉप माल मिळाल्यामुळे रेट बी टॉप मिळाला पाहिजे.
हो. हो, मिळाला.
मग टॉप रेट मिळणारा एखादा ग्राहक जागेवर आला तर एखाद्या परदेशात जरी माल पाठवणारा कोण असेल एक्सपोर्टर तर तोही रेट देऊ शकतो. मी असं म्हणू शकत नाही आम्ही शिकू शकतो, परंतु तो देणारा आपल्याला जर मिळाला, जर आज आपण डॉक्टर शशिकांत पठाण यांच्या बागेमध्ये 211 रुपये रेट दिला, तशा व्यापाऱ्याला आपल्याला माल द्यायला मी अजिबात ना म्हणणार नाही, परंतु आपल्याला योग्य तो रेट मिळाला पाहिजे आणि भविष्यामध्ये आपला नुकसान नाही झालं पाहिजे.
हो.
तर आज <clears throat> KD Chaudhari डाळिंब पुणेच्या युट्यूब चॅनल पाहिल्यानंतर तुमच्या भावना काय तयार होतात, की तुम्हाला काय अपेक्षा निर्माण झाल्या त्या युट्यूब चॅनलच्या ह्याच्यातनं दररोजच्या घडामोडीतनं?
मला एक कळलं की रेट चॅनलमुळे रेट वाढतेच आहे, कमी झालेलं नाही.
त्याच्यामुळं मी मार्केटला पसंती देईल बुवा.
चॅनलमुळे फायदा व्हायला लागलाय, <clears throat> घराघरात चर्चा.
आणि व्यापारी हे नाही करू शकत बुवा रेट कमी झाले वगैरे, तर सगळे जागरूक झाले.
मेन मुद्दा हा आहे, <clears throat> आज जर हा चॅनलवर मी सतर्क राहिलो असतो किंवा माझा शेतकरी मुलाखत द्यायला आला नसता किंवा युट्यूब चॅनलवर ज्या व्हिडिओ आमच्या निलावाच्या पडल्या नसत्या तर आज तुम्हाला नक्कीच बांगलादेशचं कारण सांगून रेट ढासळायला अनेक यंत्रणा पुढे आल्या असत्या,
100% आता कमीच मार्केट केलं असतं सगळं.
100% कमी केलं असतं. पण मी आवर्जून सांगतो, बांगलादेशचा काही फरक पडणार नाही. का पडणार नाही? तर असे अनेक देश आहेत की देशातनं माल जातोय बाहेर आणि आपलाच देश आहे की अजून त्यांना खायला मिळालेलं नाही, शॉर्टेज, बरोबर.
बरोबर.
मग आता जे लोक आमच्यापर्यंत पोहोचलेले नसतील किंवा आमचा अनुभव घेतला नसेल तर तुम्ही जाऊन मार्केट पाहिलेले आहे आमचं, त्या शेतकऱ्यांसाठी काय सांगाल, त्या तरुण मुलांसाठी?
बघितलं. 100% मार्केटला एकदा भेट तरी द्यायलाच पाहिजे.
मोकळी मोकळी भेट द्या, मी म्हणत नाही माल घेऊन या,
हो, एकदा बघून यायलाच पाहिजे.
तर त्यावेळेस दुधा मनस्थिती तयार होईल, जागा की मार्केट.
हो, मार्केट.
पण आजपर्यंत आपण जागेवरचा जो विचार करत होतो, आज निदान कमीत कमी द्विधा मनस्थिती तो अडकलेला आहे. कदाचित झुकतं माप त्याला मार्केटकडे वाढलं तो वाढूनही मिळेल किंवा झुकतं माप जागेवर असेल तर जागेवरही रेट मिळेल. पण आपण दोन्ही ठिकाणी स्पर्धा केली पाहिजे आणि त्या स्पर्धेतनं आपले 2 रुपये वाढवलेच पाहिजे.
हो बरोबर, वाढवलेच पाहिजे.
असो, आज या ठिकाणी मी डुकरेवाडीत आल्याच्या नंतर निखिलराव आपल्याशी संवाद साधला, खूप बरं वाटलं. आणि नवीन एक तरुण पिढी आपली डाळिंबाकडे येते आणि डाळिंबाच्या क्षेत्रामध्ये एक चांगलं काम करते. मला असं वाटतं की आता शेतकऱ्यांच्या मुलाला मुली देत नाही अशी परिस्थिती अनेक भागात आहे. आपलं लग्न झाले?
झाले.
हा, म्हणजे नाहीतर मुलगा लग्नाचा असता तर नक्कीच शेतीवरच दिलेलं आहे ना.
नाही, शेतीवरच दिलेलं आहे मला.
<laughs> हे पहा, शेतीवरच मुलगी मिळालेली आहे, पण डाळिंब शेती करतात म्हणून त्यांना मुलगी भेटलेली आहे, अन्यथा दुसऱ्या मुलांना मुली द्यायला कोण तयार नाही. आणि मला उद्याच्या भविष्यामध्ये अजून शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्याच मुलाला मुलगी द्यावी असा एक उद्योजक डाळिंब क्षेत्रात घडवायचा आहे. आणि ती माझी प्रतिज्ञा आहे की शेतकऱ्याच्या मुलांना चांगलं घडवण्यासाठी माझा कुठेतरी हातभार असला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद.